डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी विधानसभेच्या मैदानात उतरावं, यश त्यांना शंभर टक्के मिळेल, त्यांच्या पाठीशी जनता आहे आणि आम्हीही राहू, असं स्पष्ट प्रतिपादन माजी मंत्री व आमदार भास्कर जाधव यांनी केलं. ते श्री क्षेत्र कुंथुगिरी आळते येथे आयोजित डॉक्टर सुजित मिणचेकर फाउंडेशन याच्या आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. बोलताना ते पुढे म्हणाले की समाजामध्ये शिक्षकाचं स्थान फार मोठं आहे. त्यांचा आदर सत्कार करणं हे क्रमप्राप्तच आहे. डॉक्टर सुजित मिणचेकर फाउंडेशनचं काम हे कौतुकास्पद आहे. शिक्षकांच्या बाबतीत एवढी तळमळ फाउंडेशननं आपल्या कामातून व्यक्त केली आहे, तर शिक्षकांनीही काही गोष्टींचं भान ठेवून वागलं पाहिजे, कारण समाजाचे आदर्श हे शिक्षकच आहेत हे लक्षात ठेवावं, असंही ते म्हणाले. यावेळी माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर यांनी आपल्या मनोगतामध्ये फाउंडेशनच्या कामाची संपूर्ण माहिती दिली. गेली अकरा वर्ष शिक्षक पुरस्कार वितरित करतो आहे. माझ्या दहा वर्षाच्या आमदारकीच्या कारकिर्दीत जनतेपुढे नतमस्तक होऊन विकासाची गंगोत्री मतदारसंघात आणली. पराभवाला कवटाळून बसलो नाही. जनतेच्या हितासाठी झटतच राहिल्यानं जनतेच्या मनात घर केलं असल्याचं त्यांनी सांगितलं. या कार्यक्रमात माजी जिल्हा परिषद सदस्य प्रवीण यादव, सौ लेखा मिणचेकर, जिल्हा अध्यक्ष संजय चौगुले, राष्ट्रपती शिक्षक पुरस्कार प्राप्त सागर कुऱ्हाडे, इंद्रजित कदम यांनी मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमास माजी आमदार उल्हास पाटील, शिवसेना उपनेते संजय पवार, महेश चव्हाण, रविकिरण इंगवले, अस्लम सय्यद, मधुकर पाटील, डॉक्टर तानाजी पवार, फाउंडेशनचे अध्यक्ष सार्थ मिणचेकर, डॉक्टर विशाल साजनेकर, राकेश खाडे, दीपक मोरे, सुरेश भगत, अभिनंदन सोळांकूर, शशिकांत मिणचेकर, सागर चोपडे यांच्यासह पुरस्कारप्राप्त शिक्षक, शिक्षिका, संस्थेचे अध्यक्ष, सचिव यांच्यासह फाउंडेशनचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.